नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अगदी हॉटेलसारखा paneer tikka masala. विशेष म्हणजे आज आपण paneer tikka masala घरातील उपलब्ध साहित्यांमध्येच करणार आहोत आणि हा paneer tikka masala हॉटेलपेक्षाही चवीला अप्रतिम होतो. कोणालाही सहज जमेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी ही रेसिपी दाखवली आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की paneer tikka masala किती छान झाला आहे. तुमच्या घरात एखाद्या वेळेस लहानशी पार्टी असेल किंवा खास पाहुणे येणार असतील अशा वेळी तुम्ही हा स्पेशल मेन्यू ठेवू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी इथं मी बाउलमध्ये दोन टेबलस्पून घट्ट दही घेतलेलं आहे. दही मी तासभर आधी एका चाळणीवर काढून घेतलं होतं, म्हणजे त्यातलं जास्तीचं पाणी निथळून जातं आणि आपल्याला हवं तसं घट्ट दही मिळतं. दही घेताना घट्टच घ्यायचं आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आणि यानंतर इथं मी एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, पाव टीस्पून हळद. काश्मीरी मिरची पावडरमुळे रंग छान येतो. यानंतर अर्धा टीस्पून कसुरी मेथी आणि एक टीस्पून मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालेल. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. आणि यामध्ये आपण आता एक टेबलस्पून बेसन घालणार आहोत. बेसन थोडंसं भाजून घालायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. कोरडंच बेसन मी आधी भाजून ठेवलेलं होतं, त्यातलंच एक टेबलस्पून घातलेलं आहे. यानंतर आपण एक टीस्पून आलं लसूण पेस्ट घालायचे आहे आणि एक टीस्पून कच्चं तेल घालायचं. आणि यानंतर आपण ही सगळी साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी मस्त फेटून क्रीमी करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. दह्याच्या ओलाव्यामध्येच आपण ही सगळी साहित्य छान फेटून घ्यायचे आहेत. दह्यातलं आधी पाणी काढून टाकलं म्हणजे जेव्हा आपण पनीर मॅरिनेट करतो तेव्हा त्याला जास्तीचं पाणी सुटत नाही आणि आपण तयार केलेलं मॅरिनेशन पनीरला व्यवस्थित चिकटून राहतं. तुम्ही पाहू शकता मी सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि आता पनीर मॅरिनेट करण्यासाठी हे मिश्रण तयार आहे. आता आपण यामध्ये पनीर घालूया. इथं मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि बघा पनीरचे मी असे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर लहान मोठ्या तुकडे करून घेऊ शकता. असे मोठे तुकडे केले म्हणजे आपल्याला ते फ्राय करणं अगदी सोपं जातं, ते कुस्करत नाहीत. यानंतर इथं मी दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. मिरच्यांमधल्या बिया काढून मी असे तुकडे करून घेतलेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा त्याचे पण मी असे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, तरच आपण तयार केलेलं मॅरिनेशन या सर्व साहित्याला व्यवस्थित लागतं. चमच्याने कराल तर पनीरचे तुकडे होतात, म्हणून हातानेच व्यवस्थित लावायचं आहे. शिमला मिरची आणि कांद्याला पण मॅरिनेशन व्यवस्थित लागलं पाहिजे आणि पनीरला देखील.
बघा, पनीर, शिमला मिरची आणि कांद्याला मी व्यवस्थित मॅरिनेट केलं आहे. एखाद्या पाकळीला लागलं नसेल तर ते हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने ही सगळी साहित्य मिक्स करून आता मी हे मॅरिनेशन लावून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि हे भांडं अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया. म्हणजे आपण तयार केलेल्या मॅरिनेशनमध्ये जे मसाले घातले आहेत त्याचा संपूर्ण स्वाद पनीरमध्ये व्यवस्थित उतरला जाईल. पनीर मॅरिनेट होईपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये चार टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे आणि यात आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं फुलल्यावर एक तमालपत्र घालायचं आणि बाकी खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यांमध्ये चार हिरवी वेलची, एक मसाला वेलची, एक लहानसं स्टारफूल घेतलेलं आहे, एक इंच दालचिनी, चार लवंगा आणि पाच काळी मिरी घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आणि मसाले थोडा वेळ परतून घ्यायचे, ते करपू द्यायचे नाही आहेत. आणि यानंतर आपण लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे चॉपरमधून अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे. कांद्याला सोनेरी रंग आला पाहिजे पण तो करपला पण नाही पाहिजे. जर कांदा करपला तर आपण तयार केलेल्या ग्रेव्हीची संपूर्ण चव बिघडून जाईल. बघा, जवळपास सहा ते सात मिनिटं मी कांदा मीडियम फ्लेमवर छान परतून घेतला आणि त्यानंतर असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. बघा, मस्त कांदा भाजला गेलेला आहे, सोनेरी रंग आला आहे, पण कांदा मी अजिबात करपू दिलेला नाही आहे. असाच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट आपण कांद्यामध्ये मिक्स करूया आणि मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूण पेस्ट परतून झाले. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं. तिखटासाठी पाव टीस्पून गरम मसाला. आपण खडे मसाले घातलेत म्हणून गरम मसाला फक्त पाव टीस्पून घातला आहे. एक टीस्पून कसुरी मेथी घालायची. एक टीस्पून किचन किंग मसाला घातलेला आहे. आणि इथं मी एक टीस्पून धणे पावडर आणि अर्धा टीस्पून जिरं पावडर घेतलेले आहे. दोन्ही एकाच भांड्यात घेतलेत. आणि एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घालायची रंगासाठी. आणि आता आपण सर्व मसाले फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आता कढईमध्ये पुरेसं तेल आहे, यामध्ये मसाले व्यवस्थित परतले जातील. पण तुम्ही जर तेल कमी घेतलं असेल आणि मसाले घातल्यानंतर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर मसाले करपले म्हणजे मग भाजीची चव बिघडते. जर मसाले करपत असतील तर यामध्ये लगेचच दोन टेबलस्पून पाणी घालून मिनिटभर मसाले परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर मसाले परतून झाल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. इथं मी दोन मोठे टोमॅटो पाच ते सहा मिनिटं उकळत्या पाण्यात उकळून घेतले साली फुटेपर्यंत. नंतर ते गार झाल्यावर त्याची सालं काढून मिक्सरला लावून त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे.
यातच आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी आपण पनीर मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच ग्रेव्हीला लागेल एवढंच मीठ इथं घालायचं आहे. आता मीठ घातल्यामुळे आपण यामध्ये जी टोमॅटो प्युरी घातली आहे तिचा कच्चेपणा निघून जाईल. टोमॅटो प्युरी करताना आपण टोमॅटो अगदी चांगले पिकलेलेच घ्यायचे आहेत आणि टोमॅटो पाच ते सहा मिनिटं उकळत्या पाण्यात शिजवून नंतरच त्याची प्युरी करायची आहे. तेव्हाच आपल्या ग्रेव्हीला अगदी छान चव येते आणि जेव्हा आपण भाजी खातो तेव्हा टोमॅटोचा कच्चेपणा जाणवत नाही. आता आपण यात पाव कप पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी टोमॅटो प्युरी तयार केली त्यातच पाणी घालून ते पाणी यात घातलेलं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर आपण यावर झाकण ठेवून तयार करून घेतलेली ग्रेव्ही चार ते पाच मिनिटं छान शिजवून घेऊया किंवा याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. चार पाच मिनिटांमध्ये मध्ये मध्ये आपण झाकण काढून ही तयार केलेली ग्रेव्ही आपण तळापासून ढवळून घ्यायची आहे, कारण ती तळाला लागू नये म्हणून. चार पाच मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही अगदी छान शिजली गेलेली आहे. ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. तुम्ही झाकण न ठेवता असंच चमच्याने ढवळत राहून तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही परतून घेतली तरीही चालेल. यानंतर आपण यामध्ये काजूची पेस्ट घालूया. सात ते आठ काजू मी पंधरा वीस मिनिटं पाण्यात भिजत ठेवल्या आणि त्यानंतर मिक्सरला लावून त्याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. काजू पेस्ट घातल्यामुळे भाजीला एक रिच टेस्ट येते आणि ग्रेव्ही देखील छान क्रीमी तयार होते. आता आपण ही काजू पेस्ट मिनिटभर यात परतून घेऊया आणि आता आपण या ग्रेव्हीमध्ये पाणी घालूया. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पाणी पण आपण खूप जास्त घालायचं नाही आहे, अंदाजानेच पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं आणि पाणी आटेपर्यंत जर आपण तयार केलेला paneer tikka masala शिजवला तर मग पनीर मऊ न राहता चिवट बनतं. आता आपण गॅसची फ्लेम लो करून पुन्हा यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढूया आणि बघा आपली मस्त अशी पनीर टिक्का मसाल्याची ग्रेव्ही तयार आहे. बघा छान दाटसर अशी झालेली आहे आणि टेक्स्चर बघा किती मस्त क्रीमी आलेला आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. आता आपली ग्रेव्ही तयार आहे. हे भांडं उचलून बाजूला ठेवूया आणि मग पुढची तयारी करूया. paneer tikka करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि आता आपण मॅरिनेट केलेलं पनीर या पॅनमध्ये घालणार आहोत. आता पॅन लहान आहे म्हणून फक्त आधी मी paneer tikka करून घेणार आहे आणि मग आपण शिमला मिरची आणि कांद्याचे काप असे फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम करूनच तेल चांगलं गरम केल्यावरच पनीरचे काप यामध्ये घालायचे आहेत. जर तेल चांगलं तापलेलं नसेल तर पनीरला केलेलं मॅरिनेशन पॅनला खाली तसंच चिकटून राहतं, ते पनीरला न चिकटता. थोड्या वेळाने आपण हे पनीरचे तुकडे असे पलटून घ्यायचे आहेत. साधारण मिनिटभरानंतर आपण पनीर पलटून घेणार आहोत. बघा तळाकडून अगदी छान सोनेरी रंग आलेला आहे, मस्त paneer tikka तयार झालेला आहे. दुसरी बाजूही अशीच आपण मिनिटभर छान भाजून घेणार आहोत. चारही बाजूनी पलटून पलटून आपण पनीर असं भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये paneer tikka तयार होतो.
दोन तीन मिनिटांमध्येच paneer tikka तयार आहे. बघा, पनीर अजिबात कडक झालेलं नाही आहे, अगदी हवं तसं आपल्याला मस्त मऊ असं आहे. आता आपण तयार करून घेतलेला paneer tikka एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण मॅरिनेट करून घेतलेले शिमला मिरचीचे आणि कांद्याचे काप घालूया. हे देखीलच आपण मीडियम फ्लेमवर या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे एक बाजूने छान सोनेरी रंग आला की आपण पलटून घेऊया. साधारण मिनिटभराने आता आपण हे पलटून घेऊया. बघा, तळाकडून अगदी मस्त सोनेरी रंग आलेला आहे. दोन तीन मिनिटांनी शिमला मिरची कांदा परतून घेतल्यानंतर बघा आपल्याला हवा तसा रंग आला आहे आणि शिमला मिरची कांदा अर्धा कच्चाच ठेवायचा आहे, खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे. यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि आपण तयार करून घेतलेला paneer tikka यामध्ये काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. तुम्ही हा paneer tikka ग्रेव्हीमध्ये न टाकता असाच देखील खाऊ शकता. paneer tikka करेपर्यंत तयार केलेली ग्रेव्ही थोडीशी घट्ट झाली होती, म्हणून मी पुन्हा गॅस चालू केला आहे. गॅसची फ्लेम लो आहे आणि आता आपण यामध्ये शिल्लक राहिलेलं मॅरिनेशन घालूया. ते वाया जाऊ द्यायचं नाही आहे, या ग्रेव्हीमध्येच घालायचं. पुन्हा एक वेळ ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आपण यामध्ये काजू पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे ग्रेव्ही लगेचच तळाला लागते. यासाठी भांडं आपण जाडबुडाचं वापरायचं आहे. ग्रेव्ही थोडीशी घट्ट आहे, आपल्याला यात अजून paneer tikka घालून दोन मिनिटं वाफ काढायची आहे. यासाठी अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरमच घालायचं, थंड घालायचं नाही आहे, नाहीतर मग ग्रेव्ही अशी पातळसर बनते आणि पाणी वेगळं होतं. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेला paneer tikka यात घालूया. बघा, रंग किती सुरेख दिसतोय, अगदी असाच खावा वाटतोय, इतका paneer tikka छान झालेला आहे. पुन्हा एकदा सांगते, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि अगदी पातळ चमच्याने हलक्या हाताने ही सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण तयार करून घेतलेला paneer tikka त्याचं कोटिंग ग्रेव्हीमध्ये पडणार नाही. आणि आता आपण फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून भाजीला वाफ काढून घेणार आहोत, गॅसची फ्लेम लो ठेवून. बघा, मस्त असा paneer tikka masala तयार आहे. ग्रेव्हीला रंग सुरेख आला आहे, मस्त दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. एक वेळ हलक्या हाताने पुन्हा ढवळून घ्यायचं. अगदी हॉटेलपेक्षाही भारी असा आपला paneer tikka masala तयार आहे आणि ग्रेव्ही बघा किती छान अशी क्रीमी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मिक्स करून झाली की गरम गरम paneer tikka masala सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम paneer tikka masala सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, अगदी छान दाटसर असा आपला पनीर टिक्का मसाल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. दिसायलाही अप्रतिम आहे आणि चवीला तर त्याहीपेक्षा भारी. या पनीर टिक्का मसाल्यासोबत तुम्ही नान, रोटी किंवा चपाती देखील सर्व करू शकता किंवा अगदी भात कालवून देखील खाऊ शकता. अशाच पद्धतीने paneer tikka masala घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.